नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेले आहे. आज सोमवार आहे, आज तेरा तारीख आहे, तर आजही पूर्ण वितरण सुरू राहणार आहे. लाडक्या बहिणी, तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला का? कमेंट करा. हां, ज्या बहिणींना जूनपासून हप्ते आलेले नाहीत, जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचे हप्ते ज्या बहिणींना आलेले नाही अशा बहिणींना सुद्धा सप्टेंबरचा हप्ता येत आहे. तुम्हाला आला का? कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात कमेंट करा. हां, आणि सर्व महत्त्वाची माहिती, सर्व महत्त्वाचे अपडेट मोठ्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेले आहे. ज्या बहिणींना जूनपासून हप्ता आलेला नाही तर लाडक्या बहिणी, मोठ्या व्हिडिओची मी खाली लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन लवकर बघा. मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट दिलेले आहे, तर ताबडतोब मोठा व्हिडिओ बघा.